जे अगदी साधं आहे, आपण बसनी जर प्रवास करत असलो तर बसचं तिकीट जे मिळतं त्याच्यावर थेट एस टीवर थेट जी एस टी लावला नसेल, परंतु त्या एस टी प्रवासासाठी लागणाऱ्या विविध सेवा सुविधा सोयी आहेत त्याच्यावर एस टी महामंडळ समजा काही कर भरत असतील जी एस टी, तर त्याचासुद्धा अंश आपल्या तिकिटाच्या किमतीत आलेला असतो. सो प्रत्यक्षरित्या अथवा अप्रत्यक्षरित्या तुम्ही जी एस टी हा भरतच असता. ते आता असं म्हणलं तर वावगं नाही, तर सध्या भारतामध्ये हवा आणि पाणी यावर हे सोडलं तर सगळ्यावर जी एस टी लागू आहे. भारतामध्ये आपली जी करप्रणाली आहे त्यात दोन प्रकारचे कर प्रामुख्याने पाहायला मिळतात. एक आहे तो प्रत्यक्ष कर आणि दुसरा अप्रत्यक्ष कर. तर फरक काय दोन्हीमध्ये, ज्याला आपण इंग्लिश भाषेमध्ये direct tax आणि indirect tax असं म्हणतो. तो direct tax किंवा प्रत्यक्ष कर म्हणजे जो आपण आपल्या उत्पन्नावर कर भरतो, जो टॅक्स भरतो तो म्हणजे प्रत्यक्ष कर. अप्रत्यक्ष कर म्हणजे जो आपण आपल्या उत्पन्नावर भरत नाही, परंतु आपण ज्या ज्या वस्तू किंवा सेवा वापरतो रोजच्या जीवनामध्ये त्याच्यावरती जो टॅक्स लावलेला, कर लावलेला असतो तो म्हणजे अप्रत्यक्ष कर. उदाहरण काय, प्रत्यक्ष कराचं उदाहरण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सध्या एकच आहे, ते म्हणजे इन्कम टॅक्स. पूर्वी गिफ्ट टॅक्स असे, वेल्थ टॅक्स असे, तो आता गेला. आता गिफ्ट टॅक्स पण अस्तित्वात नाही आणि वेल्थ टॅक्स पण नाही, फक्त आहे तो इन्कम टॅक्स म्हणजे आयकर, एवढाच फक्त प्रत्यक्ष कर शिल्लक आहे. अप्रत्यक्ष करामध्ये प्रमुखपणे दोन कर किंवा तीन कर आपण म्हणूया. एक असतो तो म्हणजे आयात कर, म्हणजे जेव्हा तुम्ही कुठलीही वस्तू परदेशातनं आयात करता त्यावेळेस त्याच्यावर जो कस्टम ड्युटी पडते म्हणजे आयात कर. त्यानंतर पेट्रोल किंवा अल्कोहोल वरती जो कर अजूनही अस्तित्वात आहे तो म्हणजे व्हॅट, म्हणजे व्हॅल्यू ॲडेड टॅक्स, मूल्यवर्धित कर. आणि तिसरा जो गेल्या पाच सहा सात वर्षापासून भारतामध्ये नव्याने आलेला आहे, जे जुना व्हॅट होता त्याच्या जागी आता जी एस टी आला आहे. जी एस टी म्हणजे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स, म्हणजे वस्तू व सेवा कर. जे आपण ज्या ज्या वस्तू विकत घेतो, अगदी रोजच्या जीवनामध्ये आपण गाडी वापरत असू तर गाडी घेताना भरलेला जी एस टी असतो, त्याच्यामध्ये आपण रिपेअर्स काही करत असू तर रिपेअर करायला आपण जे आपल्या वर्कशॉपला मेकॅनिकला पैसे देतो त्याच्यावर तो जी एस टी लावतो. त्यानंतर तुमच्या याच्यामध्ये समजा आपण काही बा बाकी सेवा घेतल्या किंवा एखाद्या सी एकडे आपण गेलो काम करून घ्यायला, त्यांनी तुम्हाला बिल दिलं, त्याच्यावर जी एस टी लावतात. अगदी टेलिफोनवर, इंटरनेटवर, आपण खातो त्या वस्तूंवर, आपण ज्या ज्या वस्तू विकत घेतो त्या सगळ्यावर कुठे ना कुठे जी एस टी लावलेला असतो. हा दिसत नाही आपल्याला कर, कारण आपण ते पैसे देताना त्या करासकटच पैसे देत असतो.
तेव्हा किंबहुना असं म्हणायला हरकत नाही की इन्कम टॅक्स हा दिसतो आणि तो कर आपण भरतो, परंतु gst हा आपण प्रत्येक वस्तूवर जी जी वापरतो आपण त्याच्यामध्ये आपण कुठे ना कुठे जी एस टीचा काही ना काही हिस्सा दिलेला असतो. जे अगदी साधे आपण बसनी जर प्रवास करत असलो तर बसचं तिकीट जे मिळतं त्याच्यावर थेट एस टीवर थेट gst लावला नसेल, परंतु त्या एस टी प्रवासासाठी लागणाऱ्या विविध सेवा सुविधा सोयी आहेत त्याच्यावर एस टी महामंडळ समजा काही कर भरत असतील gst, तर त्याचासुद्धा अंश आपल्या तिकिटाच्या किमतीत आलेला असतो. सो प्रत्यक्षरित्या अथवा अप्रत्यक्षरित्या तुम्ही gst हा भरतच असता. की आता असं म्हणलं तर वावगं नाही, तर सध्या भारतामध्ये हवा आणि पाणी यावर हे सोडलं तर सगळ्यावर gst लागू आहे साधारणपणे सर्व वस्तू विषयांवर. अर्थात काही सेवा त्यातनं करमुक्त आहेत, जसं डॉक्टरची सेवा असेल, वकिलाची सेवा असेल, शाळेचं शिक्षण असेल, या अजूनही करमुक्त आहेत. पण बहुतांशी सेवा मी म्हणेन की जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के भारतामधल्या सेवा आणि वस्तू यावरती आज अप्रत्यक्ष कर gst लागू आहे. इन्कम टॅक्स म्हणजे आयकर तोच भरतो ज्याचं उत्पन्न आयकराच्या सीमेच्या वर असतं. सध्या आयकराची सीमा ही अडीच लाख रुपये आहे. त्यानंतर आपण काही विविध पद्धतीने काही टॅक्स वाचवण्याची जर गुंतवणुकी केल्या, जसं पी एफ असेल, पी पी एफ असेल, इन्शुरन्स पॉलिसी असेल, मेडिक्लेम असेल, काही म्युच्युअल फंड्स असतील, त्यात गुंतवल्यामुळे तुम्हाला काही प्रमाणामध्ये त्यात कर वजावट मिळते. हे सगळं वजा करून जर आपलं उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल तर आपल्याला आयकर हा लागू होतो. अर्थात पाच लाखापर्यंत त्यांनी लहान करदात्यांना सवलत दिलेली आहे की पाच लाखाच्या आत उत्पन्न असेल तर आपल्याला टॅक्स पडणार नाही. पण एकदा पाच लाखाच्या वर गेलात की त्या पहिल्या पाच लाखाला जेवढा टॅक्स आहे तोही भरावा लागतो आणि वरचाही टॅक्स भरावा लागतो. तर सध्या आपल्याकडे दोन करप्रणाली आयकरामध्ये आहेत. एक ओल्ड टॅक्स रेजिम म्हणजे जुनी टॅक्स पद्धती आणि एक न्यू टॅक्स रेजिम म्हणजे नवीन टॅक्स पद्धती. या दोन्हीमध्ये त्यांनी फरक असा केलेला आहे की जुन्या टॅक्स पद्धतीमध्ये तुम्ही उत्पन्न मिळवता, त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला काही वजावटी गुंतवणुकीच्या करायला मिळतात आणि मग तुम्ही टॅक्स काढता. तिथे त्यांनी तीन स्लॅब ठेवल्या होत्या. एक पाच टक्के कराची स्लॅब पाच लाखापर्यंत, पाच ते दहाच्यामध्ये वीस टक्के स्लॅब आणि वीसच्या वर गेले की तीस टक्के स्लॅब, अशा तीनच स्लॅब्स होत्या. नवीन कर पद्धतीमध्ये त्यांनी असं केलं आहे की तुम्हाला कुठल्याही गुंतवणुकींना तुम्हाला वजावट मिळत नाही, पण तिथे स्लॅब अडीच अडीच लाखाचे आहेत आणि लहान लहान पर्सेंटेजनी त्या वाढतात आणि मग पंधरा लाखाच्या वर गेलात तरच तीस टक्के टॅक्स तुम्हाला लागू होतो. असं एक साधारण दोन कर पद्धती आत्ता लागू आहेत भारतामध्ये आणि प्रत्येक करदात्यांनी दरवर्षी आपल्याला जी सोयीची करप्रणाली असेल यातली जुनी किंवा नवीन, ही निवडायचा त्याला पूर्ण हक्क अधिकार दिलेला आहे. मला तो देय असतो, त्याची प्रोसेसिंग होते, सर्व तुम्ही टाकलेलं इन्फॉर्मेशन बरोबर असेल तर आहे तसं त्याचं प्रोसेसिंग पूर्ण होऊन त्याची एक इंटिमेशन तयार होते. इंटिमेशन म्हणजे काय, ती ऑर्डर नसते पण इंटिमेशन असते, म्हणजे एक तुम्हाला सूचना मिळते की तुमचा रिटर्न ॲक्सेप्ट झाला आहे, आहे तसा आम्ही रेकॉर्डवर घेतला आहे आणि त्याच्यामधनं तुम्हाला इतका इतका रिफंड ड्यू होतो आहे. त्यानंतर तो रिफंड जो ड्यू झालेला असतो तो तिथून पेमेंट बँकर म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया he payment banker income टॅक्सची payment बँकरकडे पाठवला जातो आणि पेमेंट बँकरकडनं थेट तुमच्या खात्यात जमा होतो. आजकाल मी मगाशी म्हणल्याप्रमाणे आजकाल साधारण सात ते आठ तासातसुद्धा हे संपूर्ण प्रोसेसिंग पूर्ण व्हायला लागलेलं आहे. काही केसेसमध्ये जास्ती वेळ लागतो, कारण जर ते कॉम्प्लिकेटेड रिटर्न्स असतील कंपन्यांचे एस्पेशली, त्यात कॉम्प्लिकेशन्स असतात, त्यात त्या प्रोसेसिंगला वेळ लागतो, त्याला कदाचित महिना दोन महिने पण लागतील. तरी देखील पूर्वीच्या तुलनेमध्ये हे ही वेळ खूप कमी आहे. आणि आता त्या रिफंड मिळण्याकरता जे तुम्हाला खेटे घालायला लागायचे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये, बहुतांशी ते सुकर झालेले आहेत.